नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सतीश शुक्ला, अध्यक्ष हरियाली फाउंडेशन सुलतानपूर. आज मी माझे मित्र संतोष नागरे यांच्याकडे मी आलेलो आहे. इथं आल्याच्या नंतर अ, यांचा प्लॉट बघितल्यानंतर खूप आनंद वाटला. असे सुंदर प्लॉट असणं म्हणजे कुठेतरी एक शेतकऱ्याचं मनोबल उंच होणं ही ही एक गोष्ट आपल्याला जाणवते. परंतु ज्या ज्या ठिकाणी मी शेतकऱ्यांना भेटी देतोय किंवा ज्या ज्या ठिकाणी शेतकऱ्यांचे मी फोन उचलतोय, तर त्या ठिकाणी बऱ्याच शेतकऱ्यांच्या मनामध्ये एक उत्सुकता आणि दुसऱ्या पद्धतीने जर बघितलं तर एक भीतीसुद्धा आहे की चालू वर्षामध्ये अद्रकचा भाव कसा राहील, रेट कसे राहतील, ही एक उत्सुकता असंच आहे ना तुमच्या डोक्यामध्ये?
बरोबर आहे.
हा?
हो.
की हे हे तुमच्यासारखं सगळ्यांचंच आहे का?
नाही नाही, सर्वांचं जास्त.
हा. परंतु तुम्हाला माहिती आहे का भारतामध्ये कुठं कुठं उत्पादन होतं?
फक्त भारतामध्ये नाही, फक्त आता महाराष्ट्रातच सातारा आणि बस इकडे आपला भाग.
नाही शेतकरी मित्रांनो, अद्रकचं उत्पादन हे संपूर्ण भारतामध्ये जवळजवळ अठ्ठावीस ठिकाणी वेगवेगळ्या व्हरायटीच्या स्वरूपाने उत्पादन होतं. फक्त प्रचलित पद्धत आणि माहिती असलेली शेतकऱ्यांना फक्त बेंगलोर आणि औरंगाबाद किंवा सातारा ह्या दोन तीनच स- स- अं, जागा जे आहेत ते शेतकऱ्यांना माहिती आहे. परंतु जर आपण पूर्वेकडील राज्य जर बघितले तर पूर्वेकडील राज्यामध्ये तुम्हाला झारखंडमध्ये रायगड ही व्हरायटी मिळेल, ओडिसामध्ये बरगड ही व्हरायटी मिळेल, त्याच्यानंतर कोलकात्यामध्ये गेलं तर तुम्ही धुबरी, शिलाँग ह्या व्हरायटी मिळतील. त्याच्यानंतर इकडे तुम्ही पश्चिमेकडे आल्याच्यानंतर गुजरात साईडला गोधरा मिळते, झाशीच्या जवळ गेल्याच्यानंतर जे तर तुम्हाला देसी हे एक वाण मिळतं. त्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये तुम्ही आले तर तुम्हाला छत्रपती संभाजीनगरचे पाची साई जे तालुके आहेत जे प्रमुख अद्रक पिकवणार आहेत तर तिथं माहीम हे वाहन तुम्हाला पाहायला मिळतं. त्याच्यानंतर दक्षिणेकडे जर तुम्ही बघ- बघितलं तर अं, तुम्हाला बँगलोरमध्ये हसन, शिकारीपूर, प्रियापट्टणम अशा तीन चार जे प्रमुख जिल्हे आहेत तिथे खूप मोठ्या प्रमाणामध्ये याचं उत्पादन होतं. तर केवळ छत्रपती संभाजीनगरमध्ये जे झालेलं उत्पादन आहे त्याच्यावरती भारतातले बाजार हे अवलंबून नसतात. पूर्ण भारतामध्ये आणि कितीतरी पद्धतीने जसं बिहार साईडला पण खूप मोठ्या प्रमाणामध्ये याचं प्रोडक्शन होतं, त्याच्यानंतर नेपाळच्या बाउंड्रीवरती याचं खूप मोठं प्रोडक्शन होतं, शिलाँगमध्ये प्रोडक्शन होतं, मेघालयमध्ये प्रोडक्शन होतं. इवन तुम्ही दार्जिलिंगमध्ये जर कधी गेलात तर उंच डोंगरावरती चहाच्या मळ्यामध्ये ह्या अद्रकचं उत्पादन होतं. तर ह्या सगळ्या गोष्टी, हे सगळी उत्पादनं जी आहेत तर ही भारतामध्ये विकल्या जातात. तर त्याच्यामुळे याचा दर सांगणं कठीण आहे. परंतु अतिशय आनंद वाटतो एका गोष्टीचा की हरियाली फाउंडेशनच्या माध्यमातून शेतकऱ्यांनी जे बारा वर्षापूर्वी मला ही व्यापाराची सुरुवात करायला लावली आणि त्याचं रोपटं इतक्या लांब पोहोचलं, पूर्ण शेतकऱ्यांच्या विश्वासाचं एक पात्र नाव झालं. सगळ्या शेतकऱ्यांचा जो माझ्यावरती विश्वास आहे की सर तुम्ही तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी माहिती आहेत, याचं कसं होईल काय होईल भविष्यामध्ये, तर थोडा अंदाज द्या जेणेकरून आम्ही खर्च करायचा का नाही करायचा, ह्या गोष्टी लक्षात येतात. शेतकरी मित्रांनो, आजच्या बारा वर्षापूर्वी ज्यावेळेस हे काम सुरू झालं होतं त्यावेळेस आपल्या इथली जी अद्रक आहे ही फक्त सुरत मार्केटला जात होती. परंतु ही ज- पूर्ण भारतामध्ये जवळजवळ नऊ नऊ राज्य ह्या नऊ राज्यामध्ये मी ही अद्रक पोहोचवली. आपल्या जे लोक बँगलोर माल विकणारे होते त्या लोकांना मी बँगलोर बंद करून आपल्या मालाची गुणवत्ता किती चांगली आहे, आपला माल किती चांगल्या दर्जाचा आहे, किती चांगल्या क्वालिटीचा आहे, हे सगळं महत्त्व समजावून सांगितलं.
नाही.
त्याच्यानंतर आपल्या मालाची टिकवण क्षमता सुद्धा किती आहे हे सगळं समजून सांगितल्याच्या नंतर आज बारा वर्षामध्ये खूप आनंद वाटतो की काही शेतकरी जे आहेत तुम्ही लखोपती करोडपती केलेत, तर खूप अभिमानाची गोष्ट आहे. माझ्यासारखा छोटासा व्यक्ती हे सगळे प्रयोग करू शकतो. परंतु येणाऱ्या टाईममध्ये मला असं जाणवतं की दीपावलीच्या नंतर सगळे अंदाज क्लिअर होतात. तर दीपावलीच्या नंतर सगळे अंदाज क्लिअर होतात. मागच्या मागच्या दोन तीन वर्षाचा विक्रीचं जर तुम्ही नियोजन बघितलं तर प्रामुख्याने अद्रकची बाजारपेठ ही शेतकऱ्यांनी हातात घेतलेली आहे. आता तुम्ही म्हणाल शेतकऱ्यांनी हातात घेतलेली कसं? जर समजा पहिले असं होतं की मार्केटमध्ये समजा मागणी जास्त झाली तर बाजार वाढायचे, मागणीच्या तुलनेमध्ये पुरवठा जास्त होऊन गेला तर बाजार बाजार तुटून जायचे.
तुटायचे.
आणि ज्यावेळेस बाजार तुटायचे तर त्यावेळेस शेतकऱ्याचं काय व्हायचं, संयम थोडासा ढासळायचा. शेतकऱ्याला वाटायचं आणखीन खाली पडतात का, आणखीन खाली पडतात का, असंच होत होतं ना.
हो.
त्याच्यामुळे त्या भीतीपोटी शेतकरी आणखीन जोरात माल काढायला तयार करायचा. तर त्याच्यामुळे त्या मार्केटला गरज नसताना सुद्धा आणखीन शिल्लक माल जास्त यायचं, जेणेकरून ते बाजार जे आहेत तर खाली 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 येत राहायचे. तर त्याच्यामुळे आता तुम्ही बघितलं असेल की मागच्या दोन वर्षामध्ये समजा जिथं अद्रकचा बाजार साठ रुपये चालू आहे आणि साठ रुपयाच्या ठिकाणी जर पंचावन्न रुपये बाजार झाला तर शेतकरी सरळ काय म्हणायचं, नाही आता थांबून घेऊ. तर हे थांबून घेतलेल्या पद्धतीमुळे काय झालं की मार्केटला जी जाणारी एक्स्ट्राची जी आवक आहे तर ही कुठेतरी कमी झाली. त्याच्यामुळे हे जे दोन वर्षापासून बाजार खूप चांगल्या पद्धतीने शेतकऱ्यांनी हातात घेतलेले. शेतकरी मित्रांनो, विक्रीच्या बाबतीमध्ये मी एक गोष्ट तुम्हाला सांगू शकतो. ज्या लोकांचे प्लॉट चांगले आहेत किंवा मोठे प्लॉट आहेत त्यांनी तीन टप्प्यामध्ये माल विकलेला कधीही चांगला. एका टप्प्यात कधीही जाऊ नका. एक टप्पा जो आहे तो तुमचा नोव्हेंबर डिसेंबरमध्ये असला पाहिजे, एक टप्पा तुमचा बियाण्याच्या टायमामध्ये असला पाहिजे, एक टप्पा तुमचा मे एंड म्हणा किंवा खोडव्यासाठी म्हणा, ज्यांची जशी कॅपॅसिटी असेल त्या पद्धतीने जायला पाहिजे.
जून
असे टप्प्याटप्प्याने शेतकरी ज्यावेळेस आपला माल कमी करतील तर त्यावेळेस मार्केटला जेवढी जेवढी गरज आहे तेवढा तेवढा माल मार्केटला पण मिळत राहील आणि त्याच पद्धतीने बाजार सुद्धा त्या पद्धतीने टिकू टिकून राहतील.
स्थिर राहील. स्थिरपणा.
आणि ज्यावेळेस बाजार पडतील तर त्यावेळेस घाई करणं योग्य नाहीये. त्यावेळेस सगळ्या शेतकऱ्यांनी, आता सोशल मीडियाचा जमाना आहे, व्हॉट्सअपचा जमाना आहे, अगदी शून्य मिनिटामध्ये सगळ्या गोष्टी सगळ्या शेतकऱ्यांपर्यंत झिरो मिनिटात पोहोचतात. तर तिथं थोडा संयम बाळगला पाहिजे. याच्यामध्ये मी सगळ्या व्यापाऱ्यांना सुद्धा, पूर्ण संभाजीनगरच्या व्यापाऱ्यांना सुद्धा विनंती करेल की आपण सगळे व्यापारी बंधू जे आहेत तर आपण शेतकऱ्याच्या जीवावरती पोट भरतोय, शेतकऱ्याच्या आशीर्वादाने आपण आपलं सुद्धा पोट भरतोय आपण. तर ह्या ठिकाणी कसं होईल तर तेवढं शक्यतोवर आपण मार्केट टिकून ठेवण्यासाठी, मार्केट उंच ठेवण्यासाठीच प्रयत्न करायला पाहिजे, जेणेकरून आपले शेतकरी बांधव जे तर कुठेतरी प्रगतीच्या दिशेने जातील.
सगळ्याच्या मनात जी शंका आहे शेवटच्या शब्दामध्ये ती सांगतो की येणाऱ्या टाइममध्ये बाजार कसे राहतील. कच्च्या मालाचं तसं फिक्स अंदाज कोणीच सांगू शकत नाही.
बरोबर.
पेरिशेबल जो कच्चा माल असतो त्याचा फिक्स अंदाज कोणी सांगू शकत नाही. परंतु आजपर्यंतच्या माझ्या अनुभवातून, आजपर्यंतच्या माझ्या पूर्ण भारताच्या बोलण्यातून, पूर्ण ठिकाणी फिरण्याच्या माध्यमातून एक गोष्ट मला अशी लक्षात येते की येणाऱ्या वर्षामध्ये दीपावलीच्या नंतर सगळ्या व्यापाऱ्यांनी आणि सगळ्या शेतकऱ्यांनी मी सांगतो त्या पद्धतीने जर समजा नियोजन केलं तर सरासरी एक तीन हजार रुपयापासून अठ्ठेचाळीसशे रुपयापर्यंत बाजार असण्याचा अंदाज आहे. आणि मला असं वाटतं की हे बाजार सुद्धा कमी कमी नाही आहे.
नाही.
तर शक्यतोवर ज्या लोकांनी ज्या लोकांचा समजा मार्केटमध्ये किंवा माल चांगला आहे तर त्या लोकांनी तीन हजाराच्या खाली जायलाच नाही पाहिजे. कारण आपण जर बघितलं तर दोन लाख रुपये वर्षाची ह्या ह्या वर्षीची एका एकरची गुंतवणूकच आहे.
जास्त आहे खर्च आहे.
लाखभर रुपयाचं बेनच झालं.
बरोबर.
त्याच्यानंतर लाखभर रुपयाचं बेनं झालं, तुमचे चार पाच ट्रॉल्या शेणखत, रसायन खत, लावणीचा खर्च, रोटावेटर, बेड पाडणं, हे सगळा खर्च जर दोन लाख रुपये शेतकऱ्याचा खर्च आहे आणि एकरी जर आपलं शंभरचंही जरी ॲव्हरेज निघालं तर कमीत कमी एक लाख रुपये का होत नाही शेतकऱ्याला नफा हा मिळायला पाहिजे.
हा.
तर शेतकरी मित्रांनो, जसं दोन वर्षापासून तुम्ही सगळं मार्केट हातात घेतलंय तसं ह्या वर्षी सुद्धा तुम्ही सगळ्यांनी संयमाने मार्केट जर हातात घेतलं तर कुठेतरी मला वाटतं की बाजार पण टिकून राहतील आणि आपल्या सगळ्या शेतकरी वर्गाचा कुठेतरी त्याच्यामध्ये फायदा होईल. आपण सगळ्या शेतकऱ्यांनी जो मला विश्वास दाखवलाय, आपल्या सगळ्यांचा मी मनापासून आभार मानतो की माझ्यासारख्या अतिशय साधारण व्यक्तीला आपण एवढं विश्वासपात्र समजलंय. तर शेतकरी मित्रांनो, जे तुमचं प्रेम आहे आयुष्यभर मी तुमचा उपकृत राहील. जेवढी जेवढी चांगली सेवा मला तुम्हाला देता येईल त्या त्या ती सेवा मी नेहमी देण्याचा तुम्हाला सगळ्यांसाठी प्रयत्न करील. जय जवान, जय किसान. चलो, आली का बरोबर आता?